Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters.
Welcome back.
आज आम्ही जिमला आलेलो आहोत आणि आज स्पेशल डे आहे.
आज आज म्हणजे
आज म्हणजे नेहमी येतो आम्ही, बट आज काहीतरी स्पेशल आहे, कारण की आम्ही काहीतरी वेगळं करणार आहोत, ते तुम्हाला दिसेल.
ते आम्ही तुम्हाला सांगू.
चला. आणि आज आम्ही जिमचा युनिफॉर्म वेअर केला. आज आम- हे युनिफॉर्म आहे आम्हाला. नाही गाईज, आज आम्ही कोइन्सिडेन्सली मॅच केलंय.
मॅचिंग झालंय, कोइन्सिडेन्स.
फक्त माझं थांबलंय.
का असं सगळं सन्नाट आहे? आम्ही आता कुठे चाललो आहोत?
एरिया आहे, इथे आम्ही दहा तास घालवतो शूज वेअर करण्यात, सॉक्स शूज वेअर करायला. इथेच आमचा अर्धा वेळ जातो. का काय माहित नाही. लोकांचं चालू होतं पण आमचं हेच चालू असतं.
आमचा आज आहे हे फायदा सगळ्यांना Leg Day म्हणून आम्हाला आता स्क्वॉट्स मारायला सांगितलंय. आज आम्ही एकदम.
आता सूरज आम्हाला दाखवतोय आमचा ट्रेनर.
हे वर घे.
बस.
शूज घालायचे नाही.
नाही, पूर्ण कर. अजून पाय मागे, अजून मागे लांब बरोबर.
मागे कसं टेकणार भाई?
हा, राहू दे.
ए
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. आता उचल, उचल ना, उचल. हा, बस एवढंच. हा, राहू दे खाली आरामात. बस. हा, उचल, उचल, उचल. हा, एवढंच. हा, पंधरा मार, पंधरा.
बापरे, पंधरा.
हा, नाही, पंधरा मार.
नाही, पंधरा. फुल लेग बरं वाटतंय
आता नाही वाटलं, उद्या बरं वाटेल.
आता नाही, उद्या बरं वाटेल.
आता नाही, उद्या बरं वाटेल बोलते शिवाली.
उद्या लेग असं वाटेल, अरे लेग्स किती मस्त आहे आता.
आता आणि उद्या लेग्स किती घाण आहेत.
ब्लॉक करतोय ना. सोनलची बारी.
असं टेकूनच करायचं. आपण कोरियन फूड बसणार.
खोपडी.
पाय लांब कर थोडा, पाय लांब कर थोडा, पाय लांब कर, पाय लांब लांब, असे लांब कर.
अजून.
हा, स्पेस वाढव. हा हा
हा, जड आहे.
हा, असं जास्त नाही, थोडं थोडं. हा, बस.
तांबडी चांबडी लागलं म्हणून तिला ताकद आली.
Guys, आता आम्ही ही वाली मशीन ट्राय करणार आहोत. मी आता सूरजला शिकवते कसं करायचं.
मला शिकवते, मला शिकवते कसं करायचं. बस. हलकं बोल सांगतो. ब्लॉक निघतो.
अय्या.
हा, या नाही, हे बघ.
काय
इथे आरामात हे बघ. इथे बघ, पूर्ण खाली नाही करायचं. हे बघ, आरामात एवढं बसायचं, परत पूर्ण उभं राहायचं. पूर्ण नको जास्त खाली,
आताच पाय दुखले पण.
थोडं थोडं खाली गेली, एवढंच.
एवढं अर्ध आणि सेट झाले तर मागे घ्यायचा.
हा, हे ड्राईव्ह करायचं
हे बघ, टच होता बघ इथे बघ, टच होता असं खाली मग असं.
असं आहे का?
हे पण आताच ते केलं तर पाय दुखतायत, खाली कसं
हे असं वाटतं मी गाडी चालवते, ब्रेक
हा, मग आता अजून पाच बाकी आहे, चला.
करायचं?
ब्रेक मारायचा.
What the hell?
तिकडे तिकडे तसे माझ्या इथे दोन कर.
भाईसाहेब, आताच हे करून इथे दुखायला लागलाय मला. आणि आता हे पण असं असंच करायचं आहे भाई, म्हणजे पायाची वाट.
पूर्ण वेट जरा लागला.
वाटतं मी स्पोर्ट्स कार ड्राईव्ह करते.
सगळं लेग्स डेला एकदाच काय?
हा, वरती घे पाय. हा, हा, वरती घे. थांब, पकड इकडे. इधर. अरे, आरामात खाली, आरामात खाली, आरामात. हा, ये ये ये, बस.
हम्म हे भाई,
थांब नाही, चल चल चल, वरती चल. हा बस, पूर्ण सरळ नाही करायचं पाय, पाय नॉर्मल बेंडर ठेव. हा, येऊ दे खाली, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, मागे ठेव.
हे भीती वाटते हे करताना भाई.
हा
आणि लॉक करेल
हे जर विसरलं तर,
हा, लॉक केलं नाही,
केलं.
हे जर विसरलं तर करायचं डायरेक्ट खाली.
विसरलं तर ना मग काय खाली, मग खाली म्हणणार, खाली आली.
ओई शपथ, मला एक तर गाडी बिडी नाही
होय शपथ, बघितलं म्हणून.
चल चल, वरती चल, आपोआप आता आपोआप लॉक निघतो.
चालवता येत.
हा चल, ये आरामात, ये आरामात, ये ये, वरती जाऊ. मागे टेकवतो पूर्ण, पूर्ण बॉडी मागे टेकव. हा, मग बरोबर होईल. हा, जा वरती. ये आता, ये ये ये. हा हा, ये वरती. हे बघ, बारा मार. हे बघ, वरती पूर्ण वरती जा, पूर्ण वरती जा. हा हा, इकडे ये. वरती घे,
आणि हात नाही पोचत.
वरती कर, कर वरती. हा, लॉक झाला आता, लॉक झाला, परत नाही, परत लॉक काढून बघ, ठेव.
माझा तर मग माझी ए आणि मग खाली आहे.
हा, मग ठेव. हे बघ, झालं.
हा, म्हणजे मी बाहेर निघाल.
हा, असे बारा बाराचे आणि बाराचे मार तुम्ही.
नाही ग, हात दुखला माझा.
काय विचित्र आहे हे.
थांब,
काय हे काय आहे?
ह्याचं लक्षात नाही मोटिवेशन
मोटिवेशन. हा,
सांगा.
कोणी लिहिलंय ते बाय the way?
मी नाही लिहिलंय, मी नाही लिहिलंय. माझी स्पेलिंग एवढी हँडरायटिंग घाण नाही. आज मी नाही लिहिलंय, रोज मी लिहितो पण आज नाही लिहिलंय.
हे बघ.
हो, तर तुम्हीच लिहिलंय का?
नाही रे, छान छान आहे हँडरायटिंग, मला आवडली.
तुम्हीच लिहिलंय. माझी छान दाखवतो तुला, तर माझी छान हँडरायटिंग दाखवतो तुला.
मला हीच आवडली, आधीचे नाही आवडले.
तू चल ना, हा दोन वाजता तू चल.
आता छकुलीची बारी आहे गाईज.
शूज शूज भारी नाहीये हे, शूज नाही बघ, असे पुढे असे पाय होते.
ए, माझे शूज खराब नको करू.
डायरेक्ट काढ ना असे
अरे माझ्याने नाही निघत, कारण की माझं या पाय,
हिचे पाय माझ्याहून मोठे आहेत म्हणून.
अरे माझं असंच करून दुखतंय भाई.
पूर्ण. अरे पूर्ण बॉडी मागे, पूर्ण बॉडी.
आ?
पूर्ण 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 बॉडी मागे ठेव हा.
एक अं, पुरत नाही.
बरोबर आहे. हा, पुरेल पुरेल, बरोबर आहे, बरोबर आहे.
माझी हाईट मोठी आहे.
पाय हाईट मोठी नाही, छोटी आहे.
हो, तुझी हाईट मोठी आणि आमची छोटी.
थोडं पाय अजून हे कर, स्प्रेड कर. हा, बस बस बस. उचल वरती थोडा, उचल वरती थोडा.
हिप्स पण त्याला टच करूनच
नाही होणार बाय.
हा, काय होईल रे बाबा.
ठेव.
ये आरामात ये, ये आरामात, ये आरामात ये.
होतं पण
हा, अरे होईल तर नाही होते.
नाही होत.
होईल होईल, एव्हरीथिंग is fair.
हे खाली, हे खाली.
काय बोलतात ग?
हा हा, बरं, बरोबर आहे. हा, बरोबर आहे.
ए बाई.
पाय, अरे मी पकडून ठेवलं बाबा, तू पाय हे कर ना. हा, पाय पूर्ण स्ट्रेट नको करू, पाय पूर्ण स्ट्रेट नको करू.
Shit.
थोडे बेंडच वरती गेलो. हा, येऊ दे खाली, येऊ दे खाली.
अच्छा, ओके.
हा, बस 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 बस. अरे हे स्ट्रेट नको करू ना.
हा.
छकुली, तुम्हाला खांद्यावर घेऊ शकतेस नंतर.
हा, जाऊ दे खाली. अर्धे अर्धे, बस बस बस. हा, एवढंच. हा हा, बस बस.
ह्याची प्रॅक्टिस करून घे.
अरे होईल रे, मार मार मार. अजून नको, अजून नको.
ए, हसायचं नसतं.
कंबर बसून मार. हा, शिकणार कधी? चल आता मी नाही सपोर्ट होतो ना मी. चल, बरोबर मारते बघ. सेवन एट नाही, तू चांगले मारते, तू फुल मारते.
ह्यांच्यावर मी मस्त मारते ना मग सूरज.
नाईन, हे चांगले मारते. Ten,
नालायक, कधीतरी माझी तारीफ कर.
eleven, last two, last two. चल, तू फुल मारते बघ, खाली बघ थोडे आपले. आता चल सोड.
तिची हाईट कमी आहे माझ्यावर म्हणून.
मग फुल मारते ती. हाईट कमी तर काय.
बाय सब गेली.
वड्यावर ची बारी आहे.
ये पूर्ण बॉडी ठेव मागे.
मी जातच नाही आतमध्ये.
पाय ठेव दे. इथे इथे खाली स्टॉप हा, ठेव ठेव.
ए लॉक.
खाली खाली येऊ दे, येऊ दे खाली. हा, ओके. इथे कर. लांब कर अजून पाय थोडे. खाली घे पाय, खाली घे थोडं.
हा,
पाय असे नको ठेवू, असे असे काय ठेवते? सरळ ठेव ना नॉर्मल.
सरळ कसं उभी राहू?
हा, उभी. हा, आता बरोबर आहे. आता ये खाली.
ते जड आहे.
हा, जड नाही येतो. चल, ये खाली. थांब. हा, ये खाली. हा, बस बस. हा हा, आरामात.
पाय पुढे घ्यायला लावू लागला.
पूर्ण स्ट्रेट नको करू. पाय पुढे गेला की डायरेक्ट पाय खाली जाईल. चल मार. बस.
लिगामेंट वरती.
हा, बस एवढंच. हा हा, मार, बरोबर मार. चल.
You can do it.
हो, हे पाय असे जवळ नको येऊ, लांबट ठेव. हा, येऊ दे, आरामात येऊ दे, आरामात येऊ दे, आरामात येऊ दे.
अरे, पूर्ण पाय हे नको करू.
बस बस बस.
पूर्ण नको हे करू.
मगाशी कसे मारले? पूर्ण नाही, नॉर्मल होता. हा, बस एवढंच. हा, मागे येताना होल्ड कर. हा, बंद कर आता, मी मारतोय.
पूर्ण प्रेस कर खाली, जेवढं प्रेस करता येईल.
किती वेट दिलंस तू?
वेट काहीच नाही, याचा वेट नसतो जास्त. हे खाली वरती येताना ऑटोमॅटिकली येतं, फक्त तुला खालीच प्रेस करायचं. कर कर जेवढं खालते ना. हे असे ठेव पाय, पाय असे ठेवू नको. हा तशीच खाली. हा हा म्हणजे मग लवकर जाईल. इथे प्रेशर कर इथे अशा साईडला. पुढे गेल्यावर समजेल बघ इथे दुखतं.
अरे, यांची आली हालत अशी होते, माझी कशी होईल?
सोनल वैतागले.
आरामात मार, पंधरा मार,
सोनलला हे जमतच नाही. ह्या दोघींच्या आर्म्स मध्ये एनर्जी आहे आणि माझ्या लेग्स.
पंधरा पंधरा, आरामात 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 आरामात.
हॅलो ग, डायरेक्ट समोरच्याला असं मारू मी लात.
आम्ही बुक्क्यांनी मारू, तू लाताने मार.
ए वाव, ये अच्छा है ना. You can do it Sonal, you can do it. Very good, I am proud of you.
चलो अभी घर पे जाते हैं.
झाला, ऑफिसला जायचंय सगळ्यांना आपापल्या बदकस असा पॅक पॅक.
आता बदकासारखं चालत जाऊया.
झाले. माझे पाय असेच बाहेर आहेत.
गाणी का बंद केली? मगासपासून अशी रडकी, रोमॅन्टिक, सॅड, ब्रेकअप सगळे प्रकारची गाणी लावून झालेली आहेत. अशी का लावलेली आम्हालाच नाही माहिती. एकदम मूड वेगळाच झालेला.
चला.
मी एवढं सगळं आता केलं, लेग्स लेग्स मारले सगळे, पण तरी काप्स मारायला आम्हाला सांगितलंय. ते काप्स दाखव. Sonal will show you.
अशा प्रकारे आज आमचा एकदम मस्त दिवस होता. छान वर्कआउट झाला. पण तुला असं नाही वाटत श्रेणी, बॉईजपेक्षा जर आपण जास्त वर्कआउट मारतो? नाही, असं मला वाटतं टाइमपास करतात मुलं बसलेत.
हा बघ ना कसे बस.
पण आम्ही बघ ओबिडियंट, सिन्सिअरली वर्कआउट करतो आम्ही एकदम.
सिन्सिअरली वर्कआउट कर.
आम्हाला हसतायत. तर हा छोटूसा मिनी ब्लॉग असेल I guess.
Yes.
अर्धा तर त्याच्यात कॉपीराईट्सच लागले. बट काय, stay tuned, Friendship Day special आमचा ब्लॉग येतोय आणि आम्हाला प्रश्न विचारणार आहे ते सोनल आणि आम्ही त्याला उत्तर देणार आहे.
परीक्षा आहे.
परीक्षा आहे, परीक्षा. आणि इथे आलेले आहे ढोलकी वाजवायला, ढोलकी वाजवायला. तर चला आता आम्ही निघतो, आमचा परतीचा प्रवास आहे.
पूजा मावशी
आम्ही आता निघू शकतो का सर?
काय हा
आम्ही आता निघू शकतो का?
मागे एक.
अरे
अरे काय, अरे लेग्स मारते. अरे काय,
अजून काय मारायचा?
अरे हो रे बाबा, थोडं टाक.
झालं ना?
नाही बोलतोय.
अजून अजून आहे?
हार्ड बनव. हा हा
काय कापसाठी?
कापसाठी आहे.
ऐक ना एक.
पूर्ण ना काढलं ना, हे बघ पूर्ण खाली साफ करायचा.
हा
बॉडी स्ट्रेट राहिली पाहिजे
घोडागाडी.
हे असं.
हे लहानपणी मी गेम्स ते माझंच
आता कर रे मग गेम आता लक्षात येईल तुला.
लहानपणीच्या घोड्यावर बसायचं.
व्हिडिओ काढायची मला, ते दाखवतो तुला मी व्हिडिओ. मी काढणार आहे ते व्हिडिओ दाखवतो.
हा हा
माझा मोबाईल आहे ना तिथं बघ, तिथे बघ, काउंटरवर आहे बघ, ग्रे कलर.
मी असं लहानपणी खेळायची. कोण नाही आलं ते ब्लॉग मध्ये.
उचल आणि पायाने उचल ते.
एवढीच आहे माझी हाईट ब्रो.
सोडू? हा काय नाही अजून उचल.
ह्याच्यामुळे आवाज
हा पूर्ण खाली जाऊ दे, पूर्ण खाली जाऊ दे.
आवाज नाही येत आम्ही काय बोलतो तो.
पूर्ण वरती कर आरामात. हा सोडताना आरामात. हा पाय मागे घे ना अजून.
कसं वाटतंय सोनल?
इथे इथे प्रेशर येते ना.
मजा येते.
नाही नाही, हे बघ, तू पाय अशी जवळ ठेव, सरळ ठेव थोडे आतमध्ये घे ना पाय अजून. हां हां थोडे मागे घे.
खतरनाक.
हां आणि सरळ ठेव, असे असे नको ठेव, सरळ ठेव.
दुख दुखू दे म्हणून सांगतोय मला.
हे बघ, असं कर, वरती घे, पूर्ण खाली जाऊ दे.
दुखलं म्हणजे परफेक्ट करतस तू बरोबर.
हा हा मसाला हिट झाला तरच होणार ना.
आता
हा वीस मार,
हे पाच झाले असते.
मार मग वीस मार.
हा.
उचल ना, उचल ना. हे असं नाही, पायाने उचल. हा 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 इथे गावात नाही. खालती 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 जाऊ दे खाली. हा, कर वरती. हा, आरामात पूर्ण वरती. हे बघ पूर्ण. हा, घे मागे पाय. हा, पूर्ण आरामात. हा, जाऊ दे वरती. हा, पाय सरळ ठेव, पाय आतमध्ये घे.
This is that one and this one is difficult for me.
पाय आतमध्ये घे. हा, सरळ ठेव ना खाली. हा, पूर्ण खाली आरामात आरामात. परत पाय पुढे घेतो. जाऊ दे मागे, अजून मागे जाऊ दे. हा, कर वरती. हा, जाऊ दे खाली. हा, कर वरती. हा हा वीस मार्क.
कॅमेरा बंद कर जरा. हे काय आहे? घोडा गाडीच
घोडा गाडी तुकडुक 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 तुकडुक.
यार.
दुखतं बाई, इथे दुखतं इथे.
बघायला जेवढी मजा वाटत असं नाही आहे, जाम दुखतो.
हा,
No pain no gain,
fun मध्ये चालू केलेलं gym,
no pain no gain.
म्हणून पेन झालं तरच गेन होईल.
हा, बरोबर आहे.
क्लासला जायचंय, अजून एक वाजले, अजून आम्ही इथेच आहोत. अजून जायचंय, जेवायचंय, क्लास ओपन करायचा आहे.
स्ट्रेचिंग आता स्ट्रेचिंग पण करायची त्याला.
आता
सोड ना.
बस झालं
खाली
हे कर ना, स्टॉप कर.
यार,
हम्म.
बस झालं यार. म्हणजे मला लेट होतं मग क्लासला जायला.
तिला मारू दे ना.
आता शिवानी दीदी
आजच्यासाठी बस. हा हा
एक एकच सेट मारा दे. मारून घे एक सेट.
झाल्यावर आम्ही असं रिलॅक्सिंग मशीन मध्ये बसतो.
चाय पीत गप्पा मारते.
गप्पा मारतात कॉर्नर.
ट्रेनवरून प्लॅटफॉर्म वरून चढायचंय.
कसं आहे का, आपण जिम करताना आपण
पाणी पिते चाय.
जसं आपण वर्कआउट करताना म- गप्पा मारतच नाही ना, तसं हा कोण.
नाही, सिन्सिअरली.
सिन्सिअरली वर्कआउट करतो आपण.
Sincerely, oh my God, really?
तिला आता चढताना कसं मुश्किल होतं प्लॅटफॉर्म मधून इकडचं तिकडे जायला.
हा, ट्रॅव्हल करायचंय आता तिला ऑफिसला आणि आपल्याला
आपल्याला जास्त काय नाही.
नंतर आता सोनल आम्हाला ट्रिप्सी घेऊन चालली आहे बिचारी. कसं होईल, किती स्ट्रगल. आणि आज तर तिने खूप राऊंड्स मारलेत.
चला.
चला, ये सब सोनाली कर सकती है. कारण आमची हालत डाऊन झाली आहे. बंद का झालं? बेकार आमची हालत. गाडीवरूनच उतरलो तर पाय दुखायला लागले आमचे. आज काय माहिती कसं होणार आहे. तुला तर ट्रॅव्हल करायचं, ऑफिसला जायचं, शिवानीला ऑफिसला जायचं.
मला तर स्टेप्स चढत जायचंय प्लॅटफॉर्म. चलो बाय,
बाय, भेटू उद्या जिमला.
भेटू उद्या.
चला, जातो आम्ही पण.